नमस्कार, तुम्ही पाहत आहात Mumbai News nine. आजच्या काही खास बातम्यांपासून सुरुवात करूया. शिवसेना संस्थापक बाळ ठाकरे यांच्या जन्मशताब्दीनिमित्त शुक्रवारी उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे पुन्हा एकदा मंचावर एकत्र आले. आपल्या भाषणात राज ठाकरे म्हणाले की शिवसेना सोडणे त्यांच्यासाठी सोपे नव्हते. ते पक्ष सोडण्यासारखे नव्हते, तर घर सोडण्यासारखे होते. आता वीस वर्षे झाली आहेत. मला काही गोष्टी समजल्या आणि उद्धव यांनाही काही गोष्टी समजल्या. आज मुंबईतील शाईन येथील सद्मुखानंद सभागृहात बाळासाहेबांबद्दल बोलताना राज ठाकरे म्हणाले, उद्धव आणि मी तासनतास गप्पा मारू शकलो. त्यांनी व्यंगचित्रे काढताना दाखवलेली तीव्रता मी पाहिली. ते फक्त व्यंगचित्रे नव्हती, ती ध्यानधारणेसारखी होती. पण ते पूर्णपणे तल्लीन झाले होते. त्यांना ही क्षमता कुठून मिळाली? ते देशातील राजकारण्यांमध्ये एक अद्वितीय व्यक्ती होते. त्यांच्यासारखा दुसरा कोणताही कलाकार जगात जन्माला आलेला नाही. ते पुढे म्हणाले, त्यांच्या बाबतीत काहीही झाले तरी ते त्यांच्या कलेवर लक्ष केंद्रित करत राहिले. आज राज्यातील राजकारण गुलामगिरीचा बाजार बनले आहे. बाळासाहेब आता येथे नाहीत. ही चांगली गोष्ट आहे, कारण जर ते जिवंत असते तर ते खूप दुःखी झाले असते. महाराष्ट्रात लोकांचा लिलाव सुरू झाला आहे, मग तो कल्याण डोंबिवली असो किंवा इतर जिल्हे. हे सर्व पाहून आपण स्थिर झालो आहोत. बाळासाहेब ठाकरे यांनी स्थापन केलेल्या इतर पक्षांमध्ये आता बरेच लोक दिसतात. राज ठाकरे म्हणाले, जेव्हा मी शिवसेना सोडली तेव्हा परिस्थिती वेगळी होती. उद्धव ठाकरे काही गोष्टी सोडून गेले, मीही काही गोष्टी सोडून गेलो. मनात निराशा घेऊन बसण्यापेक्षा सकाळी गोष्टी स्पष्ट झाल्या तर बरे होईल. मला बाळासाहेब ठाकरेंवर व्याख्यान द्यायला आवडेल. घरी राहूनही आपण त्या माणसाला पूर्णपणे समजू शकलो नाही. आतापर्यंतच्या बातम्यांमध्ये एवढेच आहे. अशाच आणखी बातम्यांसाठी आमच्या सोबत रहा. तोपर्यंत निरोप.